नमस्कार भावांनो बहिणींनो, काय कपडे कळकटलेत हे बापा. याचे पप्पा लवकर लवकर धुयायला टाकायचे नाही हे कपडे. आणि या भैयाचे कपडे बदलणं चालूच राहते सारखे सारखे. आणि हे कपडे किती काळे डग झालेत, आता पावडरमध्ये भिजू घालावं लागन मला हे कपडे. कटाळून जीव गेला या कामानं घरातल्या. आणि कामाला चालले हेल्मेटच विसरतीन, चष्माच विसरतीन, काही ना काही काही ना काही का बराबर वस्तू ठेवायच्या का काही काहीच समजत नाही बापा आमच्या घरातल्या. आणि याच्या पप्पाच्या तर काही वस्तू विसरत्यात भैया. कामाचे कपडे पन्नीत आधीच भरून दिले, म्हणलं हे कपडे घेऊन जा. ते झालं, बळ बळ कपडे काढून घेतले ते धुयायला. कालपासून भैया म्हणतोय पप्पा कपडे लवकर धुयायला टाका धुयायला टाका. ते एक असे डिम कलरचे कपडे घेतले, काळे डक होतेत लगे. आता सगळे घरातले काम राहिले, सगळे घरातले काम राहिले, तर आज काहीच कामं झाले नाही. आज भैयाला सुट्टी होती, पणगावर जाय म्हणलं, तो पण काही लवकर जाणार नाही. आता ती पाण्यावाले दादा येतील म्हणून कपडे गिपडे घरातले उचलून घेतले आणि झाडू मारलाय. आता 10 वाजले तरी लेकरायचे चहा पाणी राहिले, दोघा भावाचे नाश्ते राहिले. आता वांग्याची भाजी बनवायची, डाळ भात बनवायचा, कपडे धुवायचे, भाराभर कपडे राहिले आणि तिथून पुढं स्वयंपाक, घरं पुसायचे, एवढे काम आहे तुमच्या ताईला आज. छकू बंद कर, गाणे चालू झाले. मधातच हेडो बंद करावा लागला तर कपडे बदलून घेतले, म्हणजे माझे कपडे राहिले होते भांडे, तर मग आता म्हणलं वल्ली होईन मी, तर आता दुसरे म्हणजे गाऊन घातलाय आता, म्हणजे गाऊनवर काम करू लागले. आता काय कपडे बदलले नाही. तुमच्या ताईला करायचा आहे स्वयंपाक. आणि तिथं गणपतीची आरती चालू होती, मग मधातच हेडो बंद करावा लागला मला. तर आता स्वयंपाक करायचा आहे, पण म्हणलं आता हेडो काढून टाकला म्हणजे मग ताण जातोय. दर दिवस जे हेडो काढताय त्यालाच माहिती आहे भावांनो बहिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे हेडोचं किती टेन्शन असतंय म्हणून. दररोजचं घरातल्याला येळ द्यायचा, काम करायचं घरातलं, त्याच्यानंतर हेडो काढायचा. आणि केस पण सुकले नाही ना, हरसू भैयाचं चाललंय म्हणजे त्याच्या आलंय तोंडातलं, त्याला काय बोलता येईना, टूप लावेली. आता भैयाला म्हणलं साबण आणतोय पप्पाला अंगाचं जाऊन, तर अंगात साबण संपलेत, तर त्याला आलाय कटाळा. दुपार आंघोळ करतीन तर मग साबण विचारतीन, तर म्हणलं तर किती 5 वाजता आणून देशील. वांग्याची भाजी बनवायची तर हे तिघं पण खात नाही. आता याच्या पप्पाला साधं वरण आवडतंय, फिकं वरण, तर त्याच्यासोबत म्हणतील शेंगदाण्याची चटणी बनव, तरी पण मी टमाट्याचा ठेसा वाटून ठेवले. तर हे कोणी म्हणजे त्याचे पप्पा म्हणतात नको आता दुसरा बनव. घरातले काम कधीच संपत नाहीत.
एकाला एक भाजी, एकाला एक भाजी. आता भैयाला म्हणतोय आता रश्याची भाजी काही बनव. आता याच्या पप्पाला फोन करते, म्हणून वरण काय बनवणार नाही. किती भाज्या बनवायच्यात, कटाळ येतोय तेन तेन तेन. आता मला 11 वाजले घरातले काम करता करता, 11 वाजूनच गेले. भाजीचं पण गरा नाही. मी एकटीच वांगे खाते, तर आता आणलेत तर ते सुकून चाललेत, तर ते खावं लागन तळून. आता तेलात तळीन. आणि छकू दिदीचं आतून चहा राहिलाय, तोंड वाजवणारच तोंड दिसतंय. घडी घडी द्यायला म्हणा चहा घ्या. आता तोंडातला आलंय तर थंडा चहा होऊ द्यायचा आणि बिस्किट खाऊन घ्यायचे थंडा चहा करून. तर 11 वाजले तर अजून चहा राहिला ह्या लेकरायचा. मी यायला चहा पण बनवून देणार नाही. मी आता स्वयंपाकाला लागणार आहे. घरातले काम चालूच राहतात बाईच्या जातीला. पटकन चहा पाणी प्यायचा का काही का, दर दिवस तेन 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 तेन. हरसूबाया काही चहा पित नाही. दर दिवस तोंड दुखून जातंय छकू दिदील म्हणून म्हणून चहा पी, चहा पी, चहा पी. तोंडातलं आले, तोंडातलं आले. आता चहा राहिलाय तिचा, म्हणती मला काय घ्यायचा नाही. याच्या पप्पाला दिला नाश्ता बनवून, तर ते गेलेत आता नाश्ता पाणी करून.
आता खालची एकदम असं वर तोंडात पेपर.
ते कामावून ते त्याचा नाश्ता होऊन ते कामाला जातात, पण घरी राहणाऱ्याचे नाश्ते होत नाही यायचे, असं राहतंय. आता भांडी आवरलेत, घर जर पुसलं तर याच्या पप्पाचं राहते फिनाईल टाकून नाही पुसलं का, तर ते फिनाईल टाकून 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 हाताची आग होती, पण घर फिनाईल टाकूनच पुसा. कामाला जाताना पण हेल्मेट इसरण, हे इसरण, चष्मा इसरतीन, ते पाहून द्यायचा. एका ठिकाणी वस्तू राहत नाहीत. घरात गर्दा झाला तर मलाच बोलतीन सगळेजण, लेकरायचं काय नाही, याच्या पप्पाचं इथं गर्दा झाला, तिथं झाला, तिथं झाला. एकटीनंच आवरायचं ते. आता पलंग बराबर केला, ब्लँकेट लावलं, घरातले कामं केले, घर पुसलं, आणि आता पण फ्री नाही झाली तुमची ताई. गंज म्हणते मी रेसिपी टाकताना काढीन, हे टाकताना काढीन, ते टाकताना काढीन, पण नाही काढणं होत कामच. काल मशीनमध्ये गेले, ती दीदी पण म्हणू लागली, दीदी साडी पहनना चाहिए म्हणे, भैया तुम्हारे को कितने कपडे लेते हैं. पण तसं काहीच नाही, कपडे बदलूनच हेडो काढायला पाहिजे. जेव्हा आपलं चॅनल चाललं तेव्हा मग माणसाला उलास येतोय कपडे बदलायला, हे बदलायला, टाईम नसतोय खरं म्हणलं म्हणजे. आणि असं काहीच नाही कपडे बदलायलाच पाहिजे का साड्या घालायला पाहिजे. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या.